महायुतीकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मतदारसंघामध्ये पदाधिकारी सदिच्छा भेट दौरा सुरू केला असून माण खटावचे आमदार जयकुमार गोरेंना सोबत घेत माळशिरसचे आमदार राम सातपुते, माढ्याचे आमदार बबन शिंदे, सांगोल्याचे आमदार शहाजी पाटील, करमाळ्याचे आमदार संजय शिंदे यांच्यासह माळशिरसचे नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, माळीनगर साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र गिरमे यांची भेट घेऊन माढ्याची सूत्रे जमवली आहेत. एकीकडे माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, शेकापचे आमदार जयंत पाटील, अनिकेत देशमुख, अनिल देसाई यांची शिवरत्न या विजयसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी बैठक झाली. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील कुटुंबियांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आमदार जयकुमार गोरेंना सोबत घेत आमदार राम सातपुते, आमदार संजय शिंदे, आमदार बबन शिंदे, आमदार शहाजी पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सदिच्छा भेटी घेण्यात आलेल्या आहेत.
त्या ठिकाणी वेगळा भाग आहे, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा की पार्लमेंटरी बोर्डने आणि केंद्रीय नेतृत्वाने उमेदवारी डिक्लेअर केली, त्यानंतर आमच्या इच्छेला त्या ठिकाणी काही किंमत राहत नाही. आमची इच्छा जी पार्टीची जी इच्छा आहे तीच आमची इच्छा असते आणि आम्हाला माढा लोकसभेमध्ये उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा माढा लोकसभेमध्ये नरेंद्रजी मोदी उमेदवार आहेत. माढा लोकसभेचं चिन्ह कमळ आहे आणि कमळ हाच आमचा उमेदवार आहे. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की माढा लोकसभा पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला कौल देईल आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी अबकी बार चारसो पार जे म्हणतो त्या चारशे मध्ये माढ्याचा खासदार शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा असेल. या ठिकाणी उमेदवार नरेंद्रजी मोदी आहेत, उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे आणि कमळ हाच उमेदवार आहे हे मानून माळशिरस तालुका पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला साथ देईल. बाकी वरिष्ठ नेते देवेंद्रजी, माननीय नरेंद्रजी मोदी, अमितभाई शाह, जे पी नड्डाजी या ठिकाणी आमचे नेते आदरणीय दादांशी चर्चा करतील आणि निश्चित मला विश्वास आहे की हा तालुका भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहील.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.